सो बघू शकता भाई, पूर्ण अंधार आहे इकडं, इथं कोणच नाही का. काय भाई किती सुनसान, इथं कोणच नाही रे. 8 8:30 वाजलेत आणि आता आम्ही, हो भाई भाई रस्ता खरं रस्ता बंद आहे करण. भाई शपथ गाईज, आता आपण याच्यावरती गेलो होतो. चला आता इथून खाली उतरायला लागेल.
झाला ना भाई.
करण खरंच, अरे मी डायरेक्ट घातली होती, माझ्या ध्यानातच नाही इथून रस्ता बंद आहे. स्पीडने आहे. ओके, आवाज कसा येतो? तर मित्रांनो आता आपण चालू एक मस्त राईटला एक नवीन सेटअप केलेलं आहे माईकसाठी. तर आता आवाज कसा येतोय ते सांगा तुम्ही. आवाज क्लिअरच येणार आहे भाई, कारण की पैसे दिलेले आहेत ऑलरेडी. ओके, तर सगळ्यात प्रथम म्हणायचं झालं तर चला आता आपण आपली चेतक माफिया घेऊन चाललोय आणि वन साईट भाई पहिला ब्लॉग आहे आपला चेतकवर. सो बघू शकता भाई, पूर्ण अंधार आहे इकडं, इथं कोणच नाही भाई. आवाज तर क्लिअर येत असेल 100%. ओके ओके, सॅटरडे फिक्स, सॅटरडेला गाईज आपण खरेदी करायला जाणार 100 आणि 200%. ओके, कारण की भाई कसं आहे माहिती आहे का, आता दरवेळेस करणला मागणं ते कसं नाही का अवघड आहे, त्याच्यामुळं तर हा फक्त थोडा मिनी ब्लॉग आहे, कारण टेस्टिंग ब्लॉग म्हणू शकतो आपण. कारण की विषय असा झाला आहे की मी ना लाईटनिंग केबल मागवलेली, लाईटनिंग टू ऑक्स, आणि त्याच्यामुळं म्हटलं आपण एक नाही का ऑडिओ क्वालिटी कशी येते ती चेक करून येऊ. तर त्याच्यामुळं हा ब्लॉग अपलोड होईल आपल्या चॅनलवर, मग तुम्हाला पण कळेल की भाई यांनी थोडंफार ग्रो केलेलं आहे. मी आत्ता आवाज चेक केला भाईच, की म्हटलं आवाज कसा येतोय काय ते चेक करावं. आवाज तर क्वालिटी येतोय, त्याच्यात काय वाद नाही. तर चला आता आपण हायवेला एका मिनिटात जाऊया. ओके, आणि मग हायवेला गेल्यावर तिथून पुढं regular vlog one side baby. Okay, area बघा ना, काही इतका सुनसान एरिया आहे ना भाई, इथं कोणच नाही. आणि भीती वाटायला लागली रे एवढ्या रातचं असं सुनसान जागेवर हिंडायचं म्हणजे सोपं नाही भाई. आता करण आहे माझ्यासोबत म्हणून ठीक आहे, नाही ते एकटा असेल तर पूर्ण फाटायची गोष्ट आहे. <clears throat> Finally तुम्हाला भाई हायवेला आलाय. चला आता गाड्या नीट बघून घेऊया भाई. इथल्या फाट्यावरती ना भाई गाड्या एकदम फास्ट येतात माहिती आहे का. हे बघा, हे असला आगाऊपणा करू नका बिलकुल. ओके ओय भाई, चला आता आपण जाऊया हळूहळू.
होय भाई, तर ओके, गाडी नाही ना? ओके, चला बुंगरी, चलो let's go. चला, आता आपण आलोय पुणे सोलापूर हायवेला. आणि आता कसा, ए बाबा, ते काय पाईप घेऊन चाललाय, पाईप गाडीमध्ये. तूच मेन आहे भाऊ, मेन आहे तूच. आता आपण आलोय पुणे सोलापूर हायवेला आणि चला आता गाडी आपण थोडी वाईज रॅम टू म्हणजे पिसू आणि आवाज कसा येतोय मग ते कळण आपल्याला. ओके, फायनली आपण किती स्पीडने, 71च्या स्पीडने. ओके, आवाज कसा येतोय मला ते सांगा. ओके, आता मस्त की बोरी फाट्यावर मग आपण आपल्या घरी जाऊया, म्हणजे मस्त पैकी ब्लॉग बी शूट होईल आणि सर्वात बघायला पण मस्त वाटेल. ते तर चालवायला मजा येते रे, नो व्हायब्रेशन, नो काही झंझट, काय काय तसलं काय नाही. इथे नुसती रोड, नुसतीच समोर गोळी होते. एक मिनिट. साऊंड काय लय मस्त वाटतंय रे आजचं वातावरण. आता वाजले 9 वाजले आणि मस्त वाटतंय रे भाई, गाडी चालवायला मस्त वाटतंय. आता येतो चेतक. बाप रे बाप, खरंच भाई, जवळच्या जवळ आहे ना चालवायची असेल तर चेतक एक नंबर आहे गाडी. मला बरेच पोरं म्हणतात चेतक गाडी कशी, एक नंबर गाडी आहे, जवळच्या जवळ. आणि तशी ऑला पण भारी बरं का, थोडी वाट रेंज येते चांगली. चला भाई, बोरी फाट्यावर आलो बोलता बोलता इतक्यात आणि ब्लॉग मोठाच होणार आहे <laughs> मला तर माहिती. मला वाटलं होतं बारकासा ब्लॉग निघन, पण बट लय मोठा ब्लॉग रे भाई. आपण काय काढायला आलोय आणि बारीक बारीक सारीक गोष्ट नाही आपली, डायरेक्ट लॉंग वन साईड. चला आता आपल्याला इथून वळायला लागेल. ऍक्च्युली माझं कॉलेज पण इथंच आहे. चला, इंडिकेटर दिलाय, इथून वळायला लागेल. ओके, हा पुढे पुढे. इथं लय फास्ट गाड्या रे. चला, बरं झालं भेटले आपल्याला. चलो, फायनली आपण हायवे सोडला. आता सुनसान रोड, ओनली सुनसान. सुनसान म्हणजे इथं चोरी पण, चोर बी अडवतात बरं का गाईज, खरं. बोरी रोडला
कंपाऊंड टाकलंय ना आता लागा लय सेक्युरिटी भारी.
कंपाऊंड टाकले इथे, सेक्युरिटी वाढवली फुल, इज्जतवाडी. म्हणजे ही ना ह्याची आहे, सरकारची जागा आहे आतमध्ये. आणि आमच्या कॉलेजवाल्यांनी हडपायला बघत होती, बट त्यांची एवढी हे नाही झाली. त्यांनी परत सरकारने डायरेक्ट डोकं चालवलं, कंपाऊंड टाकून घेतलं वन साईड. आणि इकडं आमचं कॉलेज आहे. <laughs> कॉलेज आता बारकं पडायला लागले. आणि इकडं पुढल्या साईडला आमचं ग्राउंड आहे ना, ते पण होणार आहे. हे बघू शकताय आमचं कॉलेज आहे. आत्ता वॉचमॅन आहे का? वॉचमॅन येऊ का? चला भाई, पुढे बघू दे मला. ओके, फायनली आलोय आपण सुनसान जगा. आणि ही करणचं हेल्मेट घातलंय बरं का मी. आणि मला आहे ना दरवेळेस आहे ना भाई, मी ब्लॉग शूट करता की नाही, मला हेल्मेट आहे असं नाही का असं वेगळंच वाटतं. पण आज आहे ना काय झालंय काय माहित ना, डायरेक्ट असं परफेक्ट बसलं वाटतं हेल्मेट. म्हणजे असं काय नाही का मान वगैरे दुखत नाही, काय नाही काय नाही. वन साईड ब्लॉग काढतोय मी आणि रिॲक्शन पण येतात, बट नाईट रिॲक्शन कशी शूट करू मी? ॲक्च्युली गाईज आपल्या चेतकची चार्जिंग 42वरती आली, 50वरनं. भाई रॅमटावली गाडी, वन साईड पळवली. आणि I think आपण किती किलोमीटर असं माहिती आहे, 20 किलोमीटर आलो असं तर. आणि आता आम्ही ओ भाई भाई रस्ता सरळ, रस्ता बंद करत शपथ गाईज, आता आपण ह्याच्यावरती गेलो होतो. चला आता इथून खाली उतरायला लागेल. करण खरंच अरे मी डायरेक्ट घातली होती, माझ्या ध्यानातच नाही इथून रस्ता बंद आहे. रस्त्याचं काम चाललंय गाईज इकडं आणि मी वन साईड ब्लॉकच्या नादात चाललो होतो. <laughs> बरं झालं बाई थांबवली गाडी, नाही तर सरळ खाली गेली असते आपण डायरेक्ट. ते ढाळ आहे असा डायरेक्ट ढाळावरती गेले असते. पण एक नवीन काम चालू केलं आहे ब्रिजचं, वन साईड. म्हणजे जेवढा कॅनल पण नाही आमच्या उर्वी कांचनचा, एवढा इथं कॅनलच्या वरती पूल केलेला आहे. आता इकडं साईडला रान आहेत, पलीकडच्या साईडला बी रान आहेत आणि मध्ये पूल आहे. आता मान्य आहे इथं पूल विषय कसा माहिती, मान्य आहे इथं रस्ता बिस्ता डायरेक्ट पावसाने उडून जातो, बट एवढा मोठा पूल खतरनाक आहे भाई. आमच्या कॅनलला पण नाही उर्वी कांचनच्या एवढा मोठा पूल केला इथं आमच्या डाळिंबला. <laughs> बोरी रोड ते डाळिंब खतरनाक भाई. जाऊ दे काय बी होते, चालतंय मस्तपैकी चाललेलं आहे, एक नंबर काम, काय विषय नाही. चलो
काहीच घरी आलोय आणि गाडी चार्जिंग लावली आता. तर चला आता काहीच अवतार बघू शकता, एकदम खच्ची झालेला आहे, खच्ची किरी झाली. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता एडिटिंग वगैरे करतो आणि हा बारकासा ब्लॉग म्हणता म्हणता एवढा मोठा ब्लॉग झाला आहे. तर चला भाई भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you watching, bye.